शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षातर्फे संविधानाचं पूजन व जागर आजरा येथे प्रजासत्ताक दिनाच्या पूर्वसंध्येला कार्यक्रम. अखंड महाराष्ट्रभर प्रजासत्ताक दिनाच्या पूर्वसंध्येला तालुक्याच्या प्रमुख ठिकाणी संविधानाचं पूजन व जागर करण्याचे आदेश शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षप्रमुख उद्धव बाळासाहेब ठाकरे यांनी तेवीस तारखेला बाळासाहेबांच्या जयंती मेळाव्यामध्ये दिल्यानुसार आजरा तालुका शिवसेनेच्या वतीनं छत्रपती संभाजी चौकात संविधान व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेचं पूजन व जागर कार्यक्रम संपन्न झाला. शिवसेना जिल्हा प्रमुख प्राध्यापक सुनील शिंत्रे, उपजिल्हा प्रमुख संभाजी पाटील तसेच डॉक्टर प्राध्यापक नवनाथ शिंदे यांच्या प्रमुख उपस्थितीत हा कार्यक्रम झाला. काही वर्षासाठी जातीयवादी संघटनांनी डोक्यावर काढलं असलं तरी आंबेडकरवादी आणि संविधानप्रेमी जनता यांचा संविधान बदलण्याचा डाव हाणून पाडतील असं यावेळी बोलताना जिल्हा प्रमुख प्राध्यापक सुनील शिंत्रे म्हणाले. भारताच्या संविधानात संत तुकाराम महाराज, ज्ञानेश्वर महाराज, नामदेव महाराज या संतांच्या विचारांचं प्रतिबिंब उमटलंय. भारताचं संविधान हे स्वातंत्र्याचा जाहीरनामा आहे, समतेचा दस्तावेज आहे, मानवतेचे प्राण आहे. या संविधानाला कोणी बदलत असेल तर त्याला मी कडाडून विरोध करीन असं डॉक्टर प्राध्यापक नवनाथ शिंदे सर म्हणाले. प्रास्ताविक तालुका प्रमुख युवराज पवार यांनी केलं. यावेळी राष्ट्रवादी शरद पवार गट तालुका अध्यक्ष मुकुंददादा देसाई, आजरा साखर कारखाना संचालक अशोक तरडेकर, रणजित देसाई यांच्यासह दयानंद भोपळे, समीर अब्दुल चांद, अनपाल तकीलदार, ओमकार मादाळकर, दिनेश कांबळे, पेरणोली हरिश्चंद्र वरकटे, अमित गुरव, संतू कांबळे, रवी भाटले, सुयश पाटील, नारायण कांबळे, महादेव गुरव, लक्ष्मण माडभगत, बिलाल लतीफ, वारकरी संप्रदायाचे तालुका अध्यक्ष गौरव सुतार, दीपाली गुरव, कुंडली गुरव, संतू महाराज, बापू मनोळकर तसेच संविधान प्रेमी व भीमसैनिक उपस्थित होते. Anvestion Live न्यूजसाठी आजराहून हसन तकीलदार.
देश प्रजासत्ताक दिन साजरा करतोय. स्वातंत्र्य मिळाल्यानंतर आदरणीय बाबासाहेब आंबेडकरांच्या नेतृत्वाखाली घटना समितीची जी काही स्थापना झाली आणि त्या घटना समितीनं जे संविधान दिलं, या संविधानाच्या अनुषंगानं आज भारताची सगळी रचना आणि भारताचं सगळं शासकीय धोरण चालतं. खरं तर गेल्या काही दिवसापासून ज्या जातीवादी संघटना या देशावरती राज्य करतायत त्यांच्या तोंडामध्ये नेहमी हे संविधान बदललं पाहिजे, आंबेडकरांची या देशासाठीची भूमिका काय होती असे प्रश्न उपस्थित होऊ करून आंबेडकरांच्या सारख्या एका थोर महनीय व्यक्तीचं थोडंसं खालच्या लेवलला आणणं आणि संविधान बदलायच्या भाषे भाषेला विरोध म्हणून आज आदरणीय पक्षप्रमुखांच्या आदेशानं संपूर्ण महाराष्ट्रभर तालुक्याच्या ठिकाणी संविधान पूजनाचा कार्यक्रम घेतलाय. आजऱ्यासारख्या या शहरामध्ये आपण जमलेल्या सगळ्याच आंबेडकर प्रेमी आणि संविधान प्रेमी माझ्या सगळ्या नागरिकांना विनंती आहे की काही वर्षासाठी जरी या जातीय राजकारणामुळं काही जातीवादी संघटना पुढे डोके काढलेले असतील तरी सर्वसामान्य जनता ही आंबेडकरांच्या वरती प्रेम करणारी आणि संविधानावरती प्रेम करणारी आहे. या संविधानाला टिकवण्यासाठी आपण सगळ्यांनी हातात हात घालून काम करूया, एवढीच या निमित्तानं मी भावना व्यक्त करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.